नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रागिणी तिच्या गाडीत बसलेली असते. त्याच वेळेला तिथे वकील येतो आणि वकील तिच्याशी बोलायला सुरुवात करतो. त्याच वेळेला ती म्हणते की सांगा काय न्यूज आहे. तेव्हा वकील साहेब म्हणत असतात की मॅडम, तुमचा मुलगा अथर्व आला होता माझ्याकडे बाबांना जामीन मिळू दे याच्यासाठी. त्याच वेळेला ती म्हणते की मग तुम्ही काय म्हणालात त्याला? मी म्हणालो की त्यांना जामीन मिळणं सध्या तरी शक्य वाटत नाही, पण आपण प्रयत्न नक्कीच करूया असं मी त्यांना सांगितलं. त्याच वेळेला लगेच रागिणी म्हणते की हो, बरं झालं सांगितलं. आणि आकाश आणि भूमी दोघांपैकी कोणी तुमच्याकडे आले होते का यांच्या सुटकेसाठी वगैरे बोलायला? त्याच वेळेला तो म्हणतो की नाही, आकाश भूमी वगैरे कोणीच काही आलं नव्हतं भेटायला आणि तुमचा मोठा मुलगा वगैरे कोणीच नव्हतं. त्याच वेळेला मग ती म्हणते की ठीक आहे, आता सगळ्यांना हेच सांगायचं, आकाशाला तरीही. त्यानंतर इन्स्पेक्टर येतो. इन्स्पेक्टर आल्याबरोबर आता त्याला लगेचच पुढे रागिणी बोलून दाखवते की काय हो, तुम्हाला तर मी भरलेलं पाकिट दिलं होतं ना पैशांचं, मग काय झालं काय, तुम्ही कसे असे पलटलात? त्याच वेळेला तो म्हणतो की अहो, तुम्ही ज्या वेळेला म्हणालात ना मला ते येणार आहे तेव्हा नेमके CIDचे गायकवाड सर आले, म्हणून मला त्यांना राजाराम सरांना भेटण्यापासून थांबवता आलं नाही, पण मी बघतो काय करता येईल ते. तेव्हा रागिणी म्हणते की खाल्लेल्या मिठाला आणि पैशाला जागा म्हणजे झालं, असं म्हणून तो ऑफिसरही आता निघून जातो. आणि त्यानंतर आता इथे आकाश भानुशालीला फोन करतो आणि म्हणतो की काय रे भानुशाली, तुझं काय चाललं आहे? तुला मी सांगितलं ना की भूमीच्या मागे लागू नकोस, तरीही तुझं हेच चालू आहे. आणि तू खोटं काय बोललास की ते पेपर्स घराचे तू मिळवून the less? मी ते पेपर्स तुझ्याकडे दिले होते आणि तू काय म्हणालास, आठवतंय ना तुला मी पेपर्स दिले होते ते? त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की हो, मला सगळं आठवतंय की तू पेपर्स दिले होतेस ते, पण काय आहे ना, हजीर तो वशीर आणि प्रेमामध्ये सगळं काही माफ असतं, म्हणूनच मी हे सगळं केलं आणि सांगितले की मीच ते पेपर्स दिले आहेत. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की किती खालच्या पातळीला जाऊन अजून वागणार आहेस की नाही काय माहिती, अरे फेअर गेम खेळ ना. त्याच वेळेला लगेच पुढे तो म्हणतो की फेअर गेम कसं आहे, everything is fair in love in war, असं तो त्याला बोलून दाखवतो. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो आणि तुला काय वाटतंय, तू त्यांच्यासाठी थोड्याफार गोष्टी करून भूमीचं प्रेम जिंकू शकशील का? तेव्हा तो म्हणतो की मग भूमीच्या बाबांसाठी नोकरी, पुन्हा त्यांची स्कूटी, त्याची त्यांना किती मदत होत आहे, या सगळ्यामुळे भूमी माझ्या ऑब्लिगेशन खाली येणार आणि नंतर ती लग्नाला होकारच देणार आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की किती खालच्या आणि नीच पातळीला जातोयस तू, तुला कळतंय का? आणि तू हे सगळं काय करतोयस, तुला काय वाटतं की तूच हे सगळं करू शकतोस का? अरे असे 56 त्यांना नोकऱ्या आणि स्कूटी देऊ शकतो. त्याच वेळेला तो म्हणतो की देऊ शकतोस, दिली नाही आहेस ना, मी दिली आहे. मी मगाशी काय म्हणालो त्याचप्रमाणे हजीर तो वजीर, म्हणूनच मी सांगतोय की आता या सगळ्या गोष्टींचाच फायदा घेऊन भूमी मला प्रपोज देणार आहे बघ.
तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अजिबात हे सगळं करायचं नाही, भूमीला एक दिवस मी माझी बनवून तुला बरोबर कसं करतो ते बघ. तेव्हा महाजन म्हणतो की टिल then bye bye. कसं आहे ना, काही झालं तरीही मी माझे प्रयत्न काही सोडणार नाही. तू प्रयत्न केले नाहीस ती तुझी चूक आहे. मी माझे प्रयत्न करतोय आणि भूमीला पूर्णपणे मिळवण्याचा प्रयत्न माझा चालू आहे आणि त्याच्यात तुझी चिडचिड होण्याची काहीच गरज नाही. आपलं ठरलं होतं, जो कोणी प्रयत्न करेल आणि जिंकेल त्याचीच भूमी असेल. म्हणूनच इथून पुढे आता तुला लक्ष द्यायचं आहे, तू काय करतोयस ते. माझं काम तर मी करतोय. आणि असं म्हणून तो फोन कट करून टाकतो. त्याच वेळेला आकाश चिडून म्हणतो की हे भानुशाली. तेव्हा मानसी म्हणते की काय झाले आकाश जिजू? तेव्हा तो म्हणतो की हा भानुशाली ग खूप खालच्या थराला जातोय. तो भूमी आणि बाबांसाठी काही गोष्टी करतोय आणि त्याच्याच उपकारांच्या दबावाखाली भूमीला आणून तो तिच्याशी लग्न करायचंय असं सगळं म्हणतोय. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की नाही, काळजी करू नका, भूमिताई असं काही होऊ देणार नाही. कारण भूमिताईला मी जितकं ओळखते ना तितकं ती भानुशालीला जरा तरीही आवडीच नाही. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की नक्कीच आता काहीतरी मला केलं पाहिजे, लवकरात लवकर भूमीला जाणीव झाली पाहिजे माझ्यावरच्या प्रेमाची, त्यानंतरच काहीतरी होऊ शकतो. आणि त्यानंतर आकाश आता काहीतरी विचार करतो. तो मानसीला सांगतो की लवकरच मला काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. आणि त्यानंतर तो आता लगेच वेदांगीला फोन लावून म्हणतो की आपल्याला आपला प्लॅन ॲक्टिवेट केला पाहिजे. नंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे अथर्वच्या रूममध्ये अभिजित पौर्णिमा येतात आणि अभिजित म्हणतो की वकील साहेब काय म्हणाले? तेव्हा अथर्व म्हणतो वकील साहेब सांगत होते की सध्या तरी आपल्याला जामीन मिळू शकत नाही. तेव्हा मग अभिजित म्हणतो की हे सगळ्यांना मुद्दाम त्या आकाशने केलं असेल, आकाशला बाबा सुटायला नको असतील म्हणूनच, आणि शेवटी त्यांना अडकवलं आहे ना. तेव्हा तितक्यातच मानसी येते. तेव्हा ते दोघं विषय बदलून म्हणतात की काळजी करू नको, बाबा लवकर सुटतील. ते गेल्यावर मानसी म्हणते की हे दोघं काय म्हणत होते तुला, तू यांच्या दोघांच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस, हां हे लोक एकदम सफाईने कान भरतात. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो की मी काय कुकुला बाळ आहे का कोणाचं काही ऐकायला, मला समजतं कोण काय करतंय ते. त्याच वेळेला मग आता लगेच ती म्हणते की बरं बाबांच्या जामिनाचं काय झालं? तो म्हणतो की माझ्या बाबांच्या जामिनाचं आम्ही बघून घेऊ. तेव्हा ती म्हणते की काय माझे बाबा, ते सगळ्यांचेच बाबा आहेत ना, असं काय म्हणतोयस तू? तेव्हा अथर्व म्हणतो की हे बघ, मी बघतोय आजकाल तुला, तुझं फक्त आकाशकडे आणि भूमीकडेच लक्ष असतं, तुला बाकीची नाती आहेत का? फक्त भूमिताई आणि आकाश इतकीच नाती आहेत. तेव्हा मानसी म्हणते की असं का बोलतोयस तू, आणि आकाश भाऊजी असं का करतील? तेव्हा तो म्हणतो की बस हात जोडतो तुझ्या पुढे, माझ्याकडे त्या आकाशची आणि भूमीची पुन्हा गुणगान गाऊ नकोस, पुन्हा त्यांचं ऐकायचं नाही आहे मला, मी माझं काय ते करतो, आणि तुला जर त्यांना मदत करायचीच असेल ना तर तू तुझी त्यांच्या मदत करत जा, मला अजिबात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करत जाऊ नको.
भूमीच्या बाबतीत आणि आकाश जिजूंच्या बाबतीत असा का बोलतोयस तू, असा अथर्वला जाब मानसी विचारते. त्याच वेळेला तो तिला काहीही सांगत नाही. तो म्हणतो की हे बघ, सध्या मला तर त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, त्यांचा काही विषय काढायचा नाही, लक्षात ठेव. असं सगळं आता इथे अथर्व हा मानसीला वॉर्निंग देऊन ठेवतो आणि तिथून निघून जातो. तेव्हा हे ऐकल्यावरती मानसीला खूपच धक्का बसलेला असतो. ती विचार करते की काय चाललंय नेमकं अथर्वचं, हा असा विचार का करत आहे. तर इथे भूमी ही आकाशची गरम पाण्याची बॅग घेऊन त्याला शेकण्यासाठी येते आणि म्हणते की याच्याशी मी आता हे सगळं बोलून घेते. रूममध्ये आल्यावर ती पाहते तर काय, समोर वेदांगी आकाशचा पाय शेकून देत असते. हे पाहिल्यावरती भूमीला एकदम धक्काच बसतो. त्याच वेळेला आता भूमी हे सगळं बघत बसते. आकाश म्हणतो की अगं भूमी तू आलीस, ये ये असं म्हणून ती त्याला यायला सांगते. नंतर आता अभिजितला पौर्णिमा विचारते की अथर्वचे कान भरण्यामागे काय रिझन होतं, मला कळलं नाही. त्याच वेळेला आता लगेच पुढे तो म्हणतो की अगं तुला कळत कसं नाही, या सगळ्यामुळे आकाशला तो इग्नोर करेल, त्याच्याबद्दल विष पेरलं जाईल आणि आईच्या आणि आकाशच्या गुडबुक्समध्ये आपण दोघेजणं राहू. या सगळ्यामुळे एका दगडातच दोन पक्षी मारले जातील. अथर्वच्या मनामध्ये त्यांच्याविषयी राग निर्माण होईल आणि आई आणि आकाश आपल्याला उदो उदो करतील. पौर्णिमा खुश होऊन म्हणते की माझा नवरा खूपच हुशार आहे. त्याच वेळेला आता भूमी ही येते आणि ती म्हणते की ओ तू पाय शेकत आहेस का? तेव्हा आकाश म्हणतो की हो अगं भूमी, ती ना माझा पाय शेकून देत आहे, तुला उशीर झाला म्हणून ती आली. तेव्हा भूमी म्हणते की इतका उशीर थोडीच झाला होता मला, इतका उशीर झालाय का मला? तेव्हा आकाश म्हणतो की अगं तसं काही नाही, पण ती अगोदर आली ना, हजीर तो वजीर, म्हणूनच ती अगोदर शेकायला बसली आहे. तेव्हा आता लगेच ती म्हणते की हो अगं भूमी, मला पण ह्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत ना, मला ही सवय पाहिजे ना, नंतर इनफॅक्ट मलाच तर हे सगळं करायचं आहे. त्याच वेळेला आता भूमी मनातल्या मनात पुटपुटत म्हणते की कशाला तुलाच करायचं आहे, माझे जे काही मैत्रीचे हक्क आहेत ते मी थोडी तोडत आहे, तुला जे काही करायचं ते कर, माझी मैत्री ही कायम माझ्या आकाशासाठी स्पेशलच राहील, असं ती बडबडत असते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काय झालं भूमी, काही बोलतेस का तू? तेव्हा भूमी म्हणते की नाही, काहीच बोलत नाही आहे, एनिवे ही आता पिशवी मी घेऊन जाते. तेव्हा आता आकाश भूमीला म्हणतो की थांब थांब, अगं वेदांगी हे पाणी थंड झाले, जरा गरम करून आणतेस का, असं म्हणून तो तिला जायला सांगतो आणि भूमीला तिकडे बसवतो. नंतर भूमी म्हणते की आकाश, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, राजा काकांबद्दल काहीतरी पुरावा मिळाला पाहिजे याबद्दल बोलायचं होतं. तेव्हा आकाश म्हणतो की तुझा विश्वास आहे ना राजा काकावर? तेव्हा भूमी म्हणते की हो, ऑफकोर्स माझा त्यांच्यावर विश्वास आहे, कारण त्यांच्याकडे गुन्हा करण्यासाठी काहीही नाही, कारण गुन्हा करणाऱ्याला एखादं मोटिवेशन लागतं किंवा काहीतरी ऑब्जेक्शन, तेव्हा त्यांच्याकडे या दोन्ही गोष्टी नाही आहेत आणि त्यांची पास्ट रेकॉर्ड क्लिअर आहे ते बघता त्यांच्यावर असा संशय घेण्यासारखा कोणताही वाव नाही, म्हणूनच त्यांनी असं काही केलेलं नाही असं मला मनापासून वाटतंय. आकाश म्हणतो की भूमी thank you, तू काकाबद्दल असा विचार करतेस, पण पुरावे कसे शोधणार? तेव्हा ती म्हणते की नाही, काहीतरी करून आपल्याला त्यांच्याबद्दल पुरावे हे शोधावेच लागतील आणि आपल्याला जामीन मिळतोय की नाही हे सगळं बघितलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना सोडवता येणार नाही. तेव्हा हे सगळं वेदांगी ऐकते आणि म्हणते की मला रागिनी आत्याला सांगितलं पाहिजे, कारण काही झालं तरीही जर त्यांना सुटका मिळाली तर भूमीचाच पुन्हा घरात उदो उदो होणार. भूमी आता कटलेट्स बनवत असते. त्याच वेळेला मानसी येते आणि म्हणते की काय आज काय बेत आहे? तेव्हा ती म्हणते की आकाशच्या आवडीचे कटलेट्स बनवत आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय झालंय, तू अशी का बघतेस? तेव्हा मानसी सांगते की अगं तसं नाही, वेदांगी तर म्हणत होती की भाऊजींसाठी सकाळी लवकर ब्रेकफास्ट बनवणार. ती म्हणते की बनवलं तर नाही आहे ना, पण मी बनवते ना आता, जाऊ दे, ती बनवायचं असेल तर बनवलं असतं कधीच. बरं तू आता चटणी आणि सॉस घेऊन जा, मी घेऊन येते, असं म्हणून ती तिला पुढे पाठवते. आणि त्यानंतर मग आता आकाश हे सगळं करत असताना तिथे भूमी येते. वेदांगी ही टेबलवर भरून आकाशला भरवत असते. सगळेजण तिथे असतात. हे पाहिल्यावरती भूमीला तर धक्काच बसतो. आकाश म्हणतो की खरंच मयेकरांचे कटलेट्स ना म्हणजे एकच नंबर असतात. मानसी आकाशला खुणावते की भूमी तिथे आली आहे. मयेकरांचे कटलेट्स म्हणजे वा वा लाजवाब, कशाच्याच हाताला ते तोड नाही. आणि वेदांगी ते भरवते म्हणजे आणखीनच मस्त, असं कोणतरी पटकन बोलतं. त्याच वेळेला भूमी येते आणि म्हणते की आकाश, मी तुझ्यासाठी बनवलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, बस झालं भूमी, काय आहे ना, माझं पोट ऑलरेडी भरलेलं आहे. तेव्हा ती म्हणते की एखादं खाऊन बघ ना. तेव्हा तो म्हणतो की नाही अगं, खरंच नाही, मी भरपूर खाल्लेले आहेत. त्यानंतर मग आता भूमी असं म्हटल्यावर पौर्णिमा म्हणते की स्वतःच्या हाताने वेदांगी भरवते म्हटल्यावर आणखीनच छान लागलं असेल. आणि हो, मयेकरांच्या कटलेट्सला कोणाची चव नाही असं देखील मुद्दाम पौर्णिमा बोलते. आणि त्यानंतर भूमीला वाईट वाटतं. भूमी म्हणते की आकाश एखादा खाऊन बघ ना, त्याच्या ताटात वाढते. आकाश म्हणतो की अगं नको भूमी, खरंच नको, हे इतकं हेवी झालं ना मला की मला आणखी जाणार नाही आणि आपल्याला बाहेर जायचं आहे ना, तर मग मला जागचं हलता यायचं नाही, म्हणून प्लीज नको. आणि खरं तर मयेकरांच्या कटलेट्सची चव राहू दे तोंडावर, असं म्हणून तिथून भूमी निघून जाते. आणि आजी म्हणते की अरे आकाश, असं का करतोयस तू, भूमीला का दुखावलंस? तेव्हा आता आकाश म्हणतो की अगं आजी, हा आमच्या ना प्लॅनिंगचाच भाग आहे, मी आणि वेदांगीने मिळून प्लॅनिंग केलेलं आहे. आता आकाश सगळं जे प्लॅनिंग असतं ते बाहेर सगळ्यांना सांगून मोकळा झालेला असतो. पुढच्या भागामध्ये आता आकाश भूमीला विचारतो की तू इथे काय करतेस? त्याच वेळेला आता भूमी म्हणते की भानुशाली सरांचा मेसेज आला होता, त्यांनी आमचं राहतं घर आम्हाला परत मिळवून दिलेलं आहे. हे ऐकल्यानंतर आता आकाशला जबरदस्त धक्का बसतो. त्यानंतर आता इथे राजाराम हा पोलिसांना म्हणत असतो की तुम्हाला किती वेळा सांगू की मी काहीच केलेलं नाही, असं ते कॉलर धरून म्हणतात. त्याच वेळेला आता पोलीस म्हणतो की चक्क तू आज माझी कॉलर धरलेली आहेस, एवढी हिंमत कोणीही केली नव्हती. आता तुला चांगल्या शब्दात सांगितलं ना, आता मी माझ्या पोलिसी खाक्यात तुला सांगतो, चल, असं म्हणून तो त्यांना घेऊन चाललेला असतो. तर इथे आता आकाश हा भूमीकडे बघत असताना भूमी म्हणते की आकाश, मला एक गोष्ट सांगशील का, तू ते घर कशाला बळकावलं होतंस? असं म्हटल्यावर आता आकाश बघतच राहतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब